नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव या ठिकाणी आवक आलेली 500 क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे 4650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मोर्शी या ठिकाणी आवक आलेली 99 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4575 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4387 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी आवक आलेली 47 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4700 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4635 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी आवक आलेली 107 क्विंटल, जास्तीत दर आहे 4711 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4681 रुपये क्विंटल जात आहे पांढरा सोयाबीन.